देशासाठी झुंजणाऱ्या जवानाचा अहिल्यानगर जिल्ह्यातील खड्ड्याने घेतला जीव, कुटुंबावर दुःखाचं सावट. शेवगाव तालुक्यातील अंतरवाली खुर्द गावाचे रहिवासी, सध्या सैन्य सेवेत कार्यरत असलेले जवान अमोल बारीकराव खंडागळे, वय वर्ष 30 यांचे शनिवारी 31 मे सायंकाळी अपघाती निधन झाले. दुचाकीवरून आईला भेटण्यासाठी जात असताना रस्त्यातील खड्डा चुकवताना ते अपघातग्रस्त झाले. डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अमोल खंडागळे मागील 9 वर्षांपासून मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील 12 महार बटालियनमध्ये कार्यरत होते. नुकतेच सुट्टीवर गावी आले होते. सध्या ते शेवगाव शहरात वास्तव्यास होते, तर त्यांच्या कुटुंबातील सदस्य अंतरवाली खुर्द येथे राहतात. शनिवारी सायंकाळी आईची भेट घेण्यासाठी जात असताना हसनापूर गावाजवळ हा अपघात झाला. रविवारी सायंकाळी अंतरवाली खुर्द येथे त्यांच्या पार्थिवावर शासकीय सन्मानासह अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्कराच्या जवानांनी हवेत बंदुकीची सलामी देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी आर्म्ड कोर सेंटर Ahmednagar चे सुभेदार सुरेंद्र कुमार जवानांच्या तुकडीसह उपस्थित होते. आमदार मोनिका राजळे, प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, महसूल सहाय्यक सुरेश बर्डे आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली.